मी मंजुषा रवींद्र शेवतेकर, राहणार संभाजीनगर. पारिजात समूहावर माझी मैत्रीण मंदा हरंगुळकर, लातूर यांची कविता सादर करत आहे जागतिक दिनानिमित्त. कसे सुचले शब्द कळले नाही कधी, कसे सुचले शब्द कळले नाही कधी, उतरत गेले ते कागदावर आली, उतरत गेले ते कागदावर आली. उमटत गेलेले शब्द होत्या भावना, उमटत गेलेले शब्द होत्या भावना, मनातल्या द्वंद्वात जाणीवेच्या रचना, मनातल्या द्वंद्वात जाणीवेच्या रचना. व्यक्त करण्यासाठी शब्द ते आधाराला, व्यक्त करण्यासाठी शब्द ते आधाराला, सुखदुःखाच्या गोष्टी मोकळ्या हृदयाला, सुखदुःखाच्या गोष्टी मोकळ्या हृदयाला. कधीतरी वाटतं केले असते काय, कधीतरी वाटतं केले असते काय, नसते काव्य तर होता काय उपाय, नसते काव्य तर होता काय उपाय. प्रतिभा प्रगल्भता आली होती जोडीला, प्रतिभा प्रगल्भता आली होती जोडीला, साचलेले मळभ निचरा ते व्हायला, साचलेले मळभ निचरा ते व्हायला, साचलेले मळभ निचरा ते व्हायला. जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.